आता हे माती कवाशी पी एम केल्याशी काय होतं?
हो का हे, हो का हे बघा, हो का हे,
हे काय आता हे माणसं आलेत ना साहेब.
हो का हे, हे ठसे, हे ठसे पुढे तसे ठसे, हे घ्या फोटो.
हो, हे काय बघत येते.
पाटोदा तालुक्यातील मेंगडेवाडी गावात बिबट्याच्या हल्ल्यात वयोवृद्ध महिलेचा मृत्यू. पाटोदा तालुक्यातील मेंगडेवाडी गावातील उखारा शिवारात आज दिनांक सहा फेब्रुवारी गुरुवार रोजी दुपारी बिबट्याच्या हल्ल्यात श्रीमती सोजरबाई धोंडीराम बोबडे वयवर्ष पासष्ट या वयोवृद्ध महिलेचा मृत्यू झाला असून या परिसरात बिबट्याची दहशत पसरली आहे. वनविभाग आणि पोलीस प्रशासनाला याची फोनवरून भगवान शिंदे यांना कळवण्यात आले आहे. भगवान शिंदे यांच्या म्हणण्यानुसार श्रीमती सोजरबाई धोंडीराम बोबडे या दुपारी बारा वाजता शेतातील जनावरांच्या गोठ्यात नेहमीप्रमाणे जात असताना दुपारी तीन वाजता बिभीषण दासू शिंदे यांनी शेतातील जनावरे आणण्यासाठी जात असताना सोजराबाई यांचे प्रेत पाहिले. त्यांच्या अंगावरील जखमावरून बिबट्याने नरडीचा घोट घेतल्याचे दिसून आले. त्यांनी सोजराबाई यांच्या नातू जगन्नाथ बबन बोबडे यांना फोनवरून कल्पना दिली. त्यानंतर घटनास्थळी ग्रामस्थांनी धाव घेतली. भगवान शिंदे यांनी पाटोदा वनविभागाचे अधिकारी काळे व पोलीस प्रशासन पोलीस निरीक्षक जाधव यांना फोन करून कल्पना दिली. वन विभाग व पोलीस प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे.
नाव तुमचं?
भगवान बाबासाहेब शिंदे.
काय झाली नेमकी घटना?
घटना आमच्या गावात आठ दिवसापूर्वी बिबट्याचा थोडा अ, सुळसुळाट झालेला होता, म्हणजे चर्चा होती. आणि आज दुपारी बारा वाजता आमच्या गावातील सोजरबाई धोंडराम बोबडे ह्या शेतात चालले असता त्यांना अ, त्या दुपारी तीन नंतर एक माणसाने पाहिलं आमच्या गावातल्या की त्या मयत सापडल्या. त्यांच्या तिथं बिबट्याचे ठसे वगैरे स- शेतात सापडले आम्हाला आणि अ, त्यांचं पूर्ण नरडं वगैरे फोडलेलं आहे.
वन विभाग पोलिसांना तुम्ही काय कल्पना दिली का?
हो, वन विभागाला प कल्पना दिली आणि पोलीसला पोलीस स्टेशनला बी कल्पना दिली.